गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geeta ची duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. तर आज आलेली मी गावाकड, कारण आज संडे आहे आणि आता सगळं आवरून झालेलं आहे. आंघोळ बिंघोळ सगळं आवरलं, सगळे काम आवरून झालेले. आता करायची देवपूजा आणि चहा हे झालेलं आहे माझं ते. आणि दिदी सोनू काय आणखी उठलेली नाही, तर म्हणलं जाऊ द्या, आज संडे निवांत झोपू द्या त्यांना. एकच दिवस भेटते दिदीला तर झोपण्यासाठी. तिचा एकदा आराम झाला की नंतर आठ दिवस ती फ्रेश राहते. आणि बरेचसे असे काम आहेत आज जे मला तुमच्याबरोबर शेअर करायचे होते. सुरू आहेत माझ्या भाकरी करणं. मस्त टम भाकरी दिसायला लागल्यात ना, मस्त भाकरी व्हायला लागल्यात, गरमागरम भाकरी आहेत. आणि आजचा बेत आहे नॉनव्हेजचा. आज करायचं आपल्याला नॉनव्हेज, कारण उद्यापासून घटस्थापना आहे, नंतर आपल्याला आठ दहा दिवस खाता येणार नाही. आणि माझी नॉनव्हेजची भाजी एवढी छान होती, एक नंबर भाजी होती. आणि जास्त काही मसाले वापरणार नाही, थोडेसे मसाले वापरूनच पण भाजी एक नंबर होणार याची गॅरंटी आहे. आणि मी तुम्हाला आज तुमच्याबरोबर ती भाजी शेअर करणार आहे, मी कशा पद्धतीने भाजी करते. आणि चिकन आहे त्याच्यामुळे शिजायला अजिबात वेळ लागणार नाही, तर मी कुकरमध्ये शिजवण्याऐवजी, कारण कुकरमध्ये कसं होतंय, झालं तर गाळं होतंय, नाहीतर मग थोडंसं कच्चं राहतंय. त्याच्यामुळे पातेल्यात जर शिजवलं जसं आपल्याला पाहिजे तसं योग्य पद्धतीने शिजलं जाते आणि आपल्याला चेक पण करता येते मधून मधून. म्हणून आज पातेल्यामध्ये शिजवून घेणार आहे. तर आता फोडणी देऊन घेते. शिजवताना जास्त तेल टाकायची गरज नाही, कारण ते चिकन आपोआप तेल सोडतंय त्याचं. आणि फोडणी देताना कसं बरेच मसाले असते, त्यावेळेला आपल्याला जास्तीचं तेल वापरायचंच असतंय. आणि मीठ आपल्याला भरपूर सारं टाकायचे, नंतर नाही टाकलं तरी पण चालतंय. जर आपण नॉनव्हेज शिजवत असताना मीठ जर जास्त टाकलं तर आतमध्येपर्यंत नॉनव्हेजचे मीठ जाते आणि त्याच्यामुळे कसं टेस्ट पण छान लागते. त्याच्यामुळे शिजवताना जास्त मीठ वापरायचं.
लोक काय?
पाणी जास्त घेणार नाही, पाणी कामापुरतं ठेवणार आहे, फक्त पीस बुडेपर्यंत तेवढंच पाणी ठेवणार आहे, जास्त नाही पाणी ठेवणार.
पाण्याला चांगली आता उकळी आलेली आहे. आता डिश झाकणार आहे आणि गॅस पण बारीक केलेला आहे आणि मंद गॅसवरती आता पंचवीस मिनिट हे शिजवून घेणार आहे. मध्ये एकदा चेक करणार आहे वीस मिनिट झाल्यानंतर की कितपत शिजलं आहे, आणि शिजलं असेल तर बंद करणार आहे, नसलं शिजलं तर आणखी पाच मिनिट राहून देणार आहे. कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिट चिकनसाठी लागतात. आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. आज मिक्सरमधून मसाला करण्याऐवजी खलबत्त्यामध्ये वाटून मी मसाला तयार करणार आहे नॉनव्हेजच्या भाजीचा. आणि घेतलेलं एवढं साहित्य. आणि बघा हे खोबरं आहे ना, एवढंसं पिल्लूसं खोबरं निघालेलं आहे खोबरा, आणि किती भारी वाटायला ना मला तरी ते बघून एवढं क्यूट वाटायला लागले. आणि हे आता कट करून घेतलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. ह्यास कट करून घेतलेला आहे, किती भारी आहे ना हे. त्याच्याबरोबर घेतले अद्रक, अद्रक भरपूर घेतलेला आहे आणि लसूणसुद्धा भरपूर घेतलेला आहे. पण हा गावरान लसूण असल्यामुळं अति पण लागणार नाही, कारण ह्याचा वास भरपूर येते. आणि कोथिंबीर घेतलेली, कांदा भाजून ते घेतलेला नाही. आणि आता एवढंच आपल्याला साहित्य आहे, याच्याबरोबर आपल्याला एकदम नंबर वन भाजी करायची आणि तुम्हाला मी ती नक्की करून दाखवणार आहे. चला आता मसाला कुटून घेते. पहिल्यांदा खोबरं झाले, आता पंचवीस मिनिट होत आले, तर आता चेक करून बघूत आपण शिजलंय का नाही ते लक्षात येते. आणि जर कोण नवीन असतील तर चेक कसं करायचं ते पण मी तुम्हाला सांगते. हे असा पीस घेतला, हाडाचा पीस कधी पण घ्यायचा आणि असं तोडून बघायचा. जर हाडापासून जर पीस वेगळा होत असेल, म्हणजे मांस वेगळं होत असेल, तर आपला पीस शिजलेला आहे, म्हणजे आपलं पूर्ण नॉनव्हेज आता शिजलेला आहे. आता याला फोडणी देऊ आणि आपल्याला रस्सा एकीकडे करायचा आहे आणि फ्रायचं पण करायचं आहे. त्याच्यासाठी एवढा मसाला मी तयार करून घेतलेला आहे. आता राहिलेले मसाले पण मी टाकून घेणार आहे आणि एकदम तिखट तिखट करायचं आहे आपल्याला, कारण आमच्यात तिखट सगळ्यांना आवडते, झणझणीत सगळ्यांना आवडते. तर आता थोडासा रस्सा काढून घेते आणि आपल्याला नॉनव्हेजची भाजी तिखट करायची आणि तिला एवढं तिखट जमत नाही, तर थोडासा पिवळा रस्सा काढला की तिने दोन्ही मिक्स करून खाऊ शकते. आणि आता हे झाकून ठेवून देते बाजूला. आता फ्रायला सुरुवात केलेली आहे आणि आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे फ्रायसाठी. कढई चांगली तापल्यानंतर जिरे मोहरी टाकून घेणार आहे. एवढे आपले फ्रायसाठी घ्यायचे आहेत आणि थोडेफार पीस आहेत आता याच्यामध्ये, हे आता रस्सा भाजीसाठी ठेवायचे आहेत.
इकडे आता हे रस्सा भाजीसाठी ठेवायचे आणि हे फ्रायसाठी आपल्याला वापरायचे. आणि अगोदरच दोन हिस्से करून ठेवायचे, म्हणजे ऐन वेळेला आपली कशी गडबड होत नाही की कुठला कशाला वापरायचा आहे ते ठरवायचं अगोदरच. आणि फ्रायला कसं थोडा मसाला चालतंय, पण रस्सा भाजीला कसं छान टेस्ट येण्यासाठी जास्त मसाल्याचा वापर करायचा. आणि ह्यावेळेस मी कांद्याचा वापर अजिबात केलेला नाही, रेग्युलरचा फक्त मसाला आहे. आणि आपल्याला वापरायचे डाळीचं पीठ. आणि डाळीचं पीठ वापरू शकतात, फुटाण्याचं पीठ वापरू शकतात, दोन्ही कसे खमंग वाटतात आणि भाजी खमंग लागते. छान कलर आलाय. जास्त डार्क करायचा नाही, कारण मग लसणाचा वास सगळा निघून जाते. आणि टाकायचं आपल्याला डाळीचं पीठ. आणि याच्यामध्ये डाळीचं पीठ कसं थोडं वापरायचं आहे मला. पीठ कसं लगेच कसं लगेच कलर पण येतो, त्याच्यामुळं थोडंसं हलवत राहायचं, लक्ष द्यायचं, नाही तर मग ते लवकर करपलं जातं. झाले, कलर आलेला आहे. आता काळं तिखट टाकून घ्यायचं आहे. एवढं काळं तिखट वापरणार आहे आणि काळं तिखट हे आपल्या घरचं आहे, घरी कुटून घेतलेलं आहे आणि खूप तिखट आहे ते. आणि तेलामध्ये दोन मिनिट होऊ द्यायचं हे तिखट. तर कलर बघा, मस्त कलर आलेला आहे. आता पीस टाकून घेते मी आणि मसाला सगळीकडे लावून घ्यायचा याचा. आणि आता टाकून घेणार आहे मी मटन मसाला आणि टाकायचं आहे आपल्याला मीठ. मीठ कसं शिजवताना जास्त वापरल्यामुळं आता काही एवढी टाकायची गरज नाही, पण आपण जे नवीन मसाला लाल तिखट टाकलेला आहे त्याच्यासाठी आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. मस्त फ्राय झालेला आहे तयार. आणि आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि दोन मिनिटांनी बाजूला काढून ठेवून देते. आणि नंतर आपल्याला करायचा आहे रस्सा. ज्या पातेल्यामध्ये आपण भाजी शिजवून घेतली होती त्याच पातेल्यामध्ये मला भाजी फोडणी द्यायची आणि फक्त मी विसळून घेतलेलं आहे पातेलं. आता याच्यामध्ये तेल टाकून घेते आणि मसाला भाजला जाईल एवढंच मी तेल टाकलेलं आहे, कारण फ्रायसाठी मी तेल थोडं जास्त वापरलं होतं, मग याच्यामध्ये थोडंसं मला कमी वापरायचं होतं. तापले आता टाकून घेते मी खोबरं आणि लसूण अद्रक, जे की मसाला आपण कुटलेला आहे आणि खलबत्त्यामध्ये कुठला आहे आज मेन म्हणजे खलबत्त्यात कुटून जे आपण मसाला तयार केलेला आहे त्याची भाजी खाऊन आता बरेच दिवस झाले माझे, आणि ती भाजी खरं त्याची टेस्ट खूप छान लागते. आपण मिक्सरमधून काढतो त्याच्यापेक्षा पाटावर वाटा किंवा खलबत्त्यामध्ये कुटलेली शेंगदाणे चटणी किंवा आपल्या भाजीचा मसाला, खरंच टेस्ट एवढी बदलती त्याच्यामुळं. छान मसाला झालेला आहे भाजून आता. आणि हे पण मला डार्क कलरमध्ये नाही करायचा, कारण मला थोडासा लसणाचा अद्रकचा वास आला ना तर आणखीन छान वाटते ती भाजी, आणि भाजीलाही टेस्ट पण छान येते आणि कलर पण छान येतो. आता डाळीचं पीठ टाकून घेणार आहे, एवढं ठेवलं मी शिल्लक तरी. आणि डाळीचं पीठ भाजलेलं कसं लगेच कळून जाते, कारण ते बरोबर तेल सोडतंय एकदा चांगलं भाजलं की. मस्त मसाला भाजला गेलेला आहे बघू शकता, आणि तेल कसं फुगून वरती आलेलं आहे. आता टाकून घेणार आहे काळं तिखट, टाकायचे लाल तिखट आणि मटण मसाला कसं शेवट टाकून घेणार आहे. ज्यावेळेस आपण पाणी ते टाकतात त्याच्यानंतर मटण मसाला टाकणार, ज्याच्याने क त्याच्यामुळे कसं तर्री थोडीशी आणखीन छान पण येते आणि टेस्ट पण आपली वाढते. आणि एक साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे तोपर्यंत, कारण ज्यावेळेस आपल्याला अशा चमचमीत भाज्या करायच्या असतात, तर्रीच्या भाज्या करायच्या असतात, त्यावेळेला कधी गरम पाणी वापरायचं. बघा आता तेल किती कमी टाकलेलं आहे ना मी, तुम्हाला याच्यावरून लक्षात येईल. अजिबात मसाल्याला तेल सुटलेलं नाही आणि मला मुळातच कमी तेल वापरायचं होतं, कारण फ्रायसाठी आपण जास्त वापरले तर मग रश्श्यासाठी आपण थोडंसं कमी करू शकतो. आता टाकून घेते पीस. गरम पाणी पण झालेलं आहे. आता भाजीमध्ये गरम पाणी पण लगेच टाकून घेते, म्हणजे लक्षात येते की आपल्याला रस्सा किती पाहिजे. आत्ता जरी तुम्हाला एवढं पातळ दिसत असेल पण ते पूर्ण आळून आल्यानंतर पूर्ण घट्ट होऊन जाणार आहे ते. आणि चार माणसासाठी एवढी भाजी योग्य वाटते मला तर.
आता टाकले मीठ आणि मीठ दीड चमचा टाकलेला आहे. आणि त्याचबरोबर टाकून घेणार आहे मी मटन मसाला, तो पण दीड चमचा टाकून घेतला आहे. चमचा खूप छोटा आहे तरी पण.
बाकी मसाले आधी मटन मसाला उशिरा का?
छान तर्री येते ना त्याच्याने. बघ आता उकळी आल्यानंतर कसली भाजी भारी दिसते. एकदा भाजी होऊ लागली तोपर्यंत पडलेले सगळे भांडे घासून घेतलेले येतात, म्हणजे एका वेळेमध्ये कसे आपले दोन दोन कामं होऊन जाते. आणि जेवण झाल्यानंतर मग अजिबात भांडे घासा वाटत नाही, त्याच्यामुळं त्याच्यामुळं कधीही एक एक साईडला स्वयंपाक आणि एक साईडला भांडे. बघ किती छान रस्सा झालाय. बघा रश्श्याला किती छान कलर आलेला आहे. थोडं तेल वापरले तरी पण किती छान तेल सुटलेलं आहे भाजीला. आणि आणखीन जर पाच मिनिट जर मी उकळतं ठेवलं, गॅस थोडासा बारीक करून घेते आणि मंद ह्याच्यावर उकळून घेते, आणखीन तेल जास्त सुटणार आहे. आणि एक साईडला झालेला आहे भात आता. आणि आपल्या करून झालेले.
चला आता जेवण करून घेतो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर मैत्रिणींना आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.